काय शूटिंग आणली काढून सगळी.
अयो.
नाद करते होती
नाद नाद
मला नाही नेलं राव.
तुम्ही आले नाही येड्यांनो.
येडे नाद आहे नाद. मला फोन करायचा ना.
गपचूप गेलोय बापा, चुकून गेलोय बाबा.
अरे
खरं का?
काय बोलत माझ्याकडं
मला फोन तर का लावायचा नाही.
काय का मला मी जे आलो
मग चाललो.
सोडून गेला राव.
असतो, मी ऐंशी आलो असतो, ऐंशी ऐंशी
अरे मला चाललो अभ्यासा मित्राकडं आणि
दाखव ए, मला दाखव
आलो.
आणले कल्टी गेलो तमाशा बघायला.
ए, मला दाखव ना.
अरे तुम्ही येडे राहिले.
ए, दाखवा मला.
हे
नाद
हो.
बघ
नाद.
तुम्ही नाही.
हो
तो मला नाही नेलं, तू फक्त नंतर बघत होतो.
सेम असते बायको आणणार आपण सेम.
आता जाऊ दे.
हे बघ हा, काय
ए पोरं, काय चाललंय?
ए, अभ्यास अभ्यास चालला आणि काय चाललंय?
अभ्यास चालू आहे.
ए डांगऱ्या, ग बस तू. आमचा चाललाय अभ्यास, आम्हाला नको डिस्टर्ब करू.
हॅलो, काही अ सरपंच पोर, अरे काय चाललंय?
अ करतोय अभ्यास चाललंय ऑनलाईन अभ्यास आमचा.
ऑनलाईन अभ्यास चालू
ऑनलाईन ऑनलाईन करतोय
ऑनलाईन अभ्यास चाललाय.
आहे, ऑनलाईन अभ्यास चालू आहे.
अभ्यास.
हे सदस्य का अभ्यास चालला का येऊ?
ऑनलाईन सगळं आम्हाला. हे बघा अख्खा ऑनलाईन आले.
हा.
जावा जावा जावा, हे जाय, जावा अभ्यास करू दे.
जा. अभ्यास करून द्या.
जा तुम्ही, करू द्या आम्हाला अभ्यास.
जावा जावा.
अभ्यास नाही का येऊ?
हा, मग काय
हा मग अभ्यासच
ऑनलाईन अभ्यास चालू आहे.
आता अख्खा ऑनलाईन आले.
ऑनलाईन मॅडमनी पाठवले ऑनलाईन.
मॅडमनी पाठवले.
ही सगळं पाहतोय आम्ही ह्याच्यावर सगळं आम्हाला ते करा अभ्यास इकडं सगळे ऑनलाईन सगळं आले.
हा.
जा तुम्ही, करू द्या आम्हाला अभ्यास.
ऑनलाईन चाललंय सगळे ऑनलाईन. तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा.
जा जावा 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 जा जावा घरी जाऊन बसा.
नक्की अभ्यास आहे का?
हा, अभ्यासच आहे.
हा जावा.
हा.
मला काय दिसते?
जावा म्हाताऱ्याला.
जा तुम्ही.
ए, म्हणे काय दिसते राव, दाखव ना.
काय येड्या, मस्त मजा केली.
ए, मी अशीच आणणार आहे, मी अशीच आणणार आहे, अशी
म्हणलं चला चला चला. ए, येडे लय.
याचं- जाऊन सांगितलं पाहिजे यांच्या बापाला.
मी अशीच आणणार आहे, अशी.
येड्या नाद केलाय मी.
हा.
आईला म्हणजे मी असं
तुम्हाला दोन फोन केले, तुम्ही आले नाही.
मला
चला चला म्हणलं.
मला एक फोन लावायचा, मला तो फोन तर लावला का?
अरे तुला फोन लागत नव्हता, तुला फोन केले.
मी बरोबर करताना चुकून आलो असतो राव.
अरे म्हातार होतं घरी, मी गपचूप मागून आलोय.
मी असंच गेलो का पळून?
एकटा गेलो म्हातारा चालू मित्र अभ्यासाला.
किती करता रे हो?
यायला काय हे?
आपला एक फोन लावायचा राव.
गपचूप गेलो मी.
एवढं गद्दार असतं का म्हण्या राव?
जाऊ दे बघा परत.
यायला का कुठे आहे?
नको.
फक्त घ- घरी काय सांगू नका.
माझा बाप माझा बाप सरपंच आहे, आपण आणू गावात आपल्या.
म्हणे मला पडली बर का, मला पडली, मला पडली बर का
बाबा आपण लय येडा आहे पण बाबा गपचूप जायचं.
एकदा होऊन जाऊन दे,
संध्याकाळी.
ए,
एकदा होऊनच जाऊन दे गावात
काय
आपल्या गावात आणू.
राव.
करू ऐका, रात्री प्लॅन करू
हा
हा.
सगळ्यांना असं घरी घरी म्हणायचं आम्हाला असं नाही का अभ्यास आहे, लय इम्पॉर्टंट.
हा.
रात्री हाणून कल्टी.
हो नाच मजा करायला, मजा करायला,
एकदा एकदा
अरे ही
नाद नाद मजा
आज संध्याकाळी
अरे ही आयुष्य पुन्हा नाही.
करायला.
हा
ए, पण
संध्याकाळी फिक्स.
काय चला.
अरे
आई, आई, गाडी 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 कोण
ए, कोण गाड्या गाड्या?
नाही नाही नाही
घेणार?
हा.
तो बापले कडक हे सरपंच आहे. आई, तू कल्टी नको मार, तू कल्टी
ए, आपण आणू आपल्या गावात.
अरे काय होत नाही,
ए, सरपंच आला आम-
त्याला काय लागत नाही,
जाऊ.
मोठे.
आता आमदार बनायचंय.
अरे माय गाडी आहे.
अरे आमदार
ए,
नाही.
आपण बनणार, कार्यकर्ते आहेत आम्ही, तुला आमदार आम्ही करणार, पण ती नाचायचा तू तू
शंभर टक्के.
ए, ले
नाचला नाही ना आम्हाला
तुला कोण
नाचणार ले
मजा नाही येणार.
नाही ओळखीत गल्लीत.
नाचणार.
बघा.
अरे मा म्हातारं पण लय बेकार, मला हाणतंय रोज घरी.
नाही म्हणे कंपाऊंड
त्याला काय घाबरत तवा?
मी नाही बेत, मी नाही बेत, जाऊन दे.
कंपाऊंड उडी मारून ये, उडी मारून ये.
मी घाबरतो का? आई बघ,
हीच वय हीच वय आहे.
हा येऊ येऊ मजा
त्याला काय घाबरत तवा?
परत काय जाऊन दे तिकडे.
करायला येऊ. हे ते डांगरे सांगेन त्या बापाला.
संध्याकाळी फिक्स.
डांगरे
डंगर गेलं का बघितलं का?
बरं का इकडे.
नाही, ते गेलं
गेले गेले
आता
निघून
गेले गेले
मगाशी म्हणलो काय झालं?
गेलंय. त्याला काय कळतंय?
मा डंगर लय बेकार सांग घरी.
हा.
लय बेकार आहे राव.
नाही, त्याला काय कळतंय?
लक्ष ठेवा, नको बाबा उद्योग
अच्छा.
नाही नाही, तेवढं नाही घाबरायचं.
ए, आपण त्याला गाठू.
मा चमके मारले बाबा. नको बाबा नको उद्योग होईल.
अयो.
मला लय आणेल राव.
मी येतो गपचूप तुझ्याकडे.
जरी सांगितलं तरी आपण
मी येईन बापाला मला अभ्यास करायचा हे काय समजा ना, म्हणून हिने अभ्यास जास्त केलेला आहे, त्याला जास्त कळत.
हा
आम्ही येतो रात्री, रात्री येतो आम्ही,
मी सांगतो पुस्तक आणून आलोय म्हणून.
हा
तुम्हाला अनुभव नाही अजून सगळ्यांना, नका काळजी करू.
हा.
आणि तुम्हाला सांगतो, जेवण कोणी करायचं नाही, जेवणाचा खर्च माझा.
येतो आम्ही.
अयो अयो.
ए वाट ओके. ए नाट पार्टी होणार,
आता जेवण
ना.
नाट नाट पार्टी होणार.
घरी सांगाय.
ए, माझ्याकडून थंडा थंडा जेवण झालं.
सगळ्यांना थंड थंड थंड
ए, आता विषयच नाही राहिला मग.
ए आता काहीच
ए
आता मी जेवण
याचा आणि
विषय नाही.
चालू.
गाडी गाडी माझी.
ओके,
ओके ए ओके.
अयो.
सगळं.
चालणार तू तुझ्या बापाच्या गाडी आणणार आहे का?
डन डन डन. ऐक ना, ऐक ऐक ऐक. तुझी बार तुझी रे तुझी गाडी, ए तुझी गाडी नको, सरपंचाची गाडी घे, मोठी
हे यस बाप.
ए फॉर्च्युनर.
गाडी आहे, बाहेर जायची आपल्या फॉर्च्युनर घे.
घ्या घ्या.
हा आमदार बनायचे आता.
ए अचानक फॉर्च्युनर घे.
अरे पण यस बाप देईन का?
डिझेल डिझेल माझं
यस बाप देईन का गाडी आपल्याला?
अरे लका सरपंचाची गाडी तर डिझेल टाकायचं का? खर्च हे करणार.
ते माझी चिकाटेल ती जाऊ दे.
ए ओके नाही राहू दे. ओके.
तो बाप देईन का पण गाडी?
ए ते गपचूप बांधणार आहे,
फक्त बापाला ए
मी
गपचूप बांधणार आहे.
ते मारू द्या.
काय ना हो, पप्पाला
हे मग विषयच नाही.
बापाला कळणार पाहिजे ना.
कुठं खरं सांगायचंय.
ए बापाला कळणार पाहिजे.
ना
हा मग मी पण
ए
बापा नाही कळलं पाहिजे
सांगतो, आलो मी.
मी जेवण मी जेवण चालेल पण गाडी मी चालवणार.
बापले.
अयो
हा चालतंय चालतंय चालतंय
फॉर्च्युनर मला चालवायची.
अयो बापले हानीन
ओके.
अगं, बापले बापले कडक आहे मस्त.
रे बाबा.
आज आहे का?
काय स्क्रॅच बीच होय.
आज आहे ना.
ए सांगत तो क्रेश म्हणतो बघ मग मला यायचो मी नाही खर्च करणार.
होय, आज ऑर्केस्ट्रा आहे.
ए ओके.
ऑर्केस्ट्रा आहे कोळगावला.
नाद नाद करू, नाद
ना ना
काय आज?
चलो चलो.
नादच करू, नादच.
हे बॅनरला लागले होते गौतमीचे, मी बघितलेत बघ.
मी मी बापाला सांगतो मित्राचा ऍक्सिडेंट झालाय, गाडी लागती घेऊन येतो गपचूप.
आणि ही करून कोण झालं भलं?
हा ती आड
काय करताय?
ए काय नाही काय नाही.
हा, माझी जिंदगी अर्धी मध्ये काय नाही
हे फेकाटून. ए
निम्मी
माहिती मला.
तो सांगतोय घरी, तो सांगतोय घरी ऍक्सिडेंट झाला मित्राचा म्हणून.
जिंदगी गेली, काय नाही काय नाही, त्याचा काही उपयोग नाही, काही उपयोग नाही त्याचा, काहीच नाही.
हा
पण बघ बरं का गाड्या जिम्मेदार तुझी, आमच्या येऊ नको.
मी आणतो बरोबर, फक्त काय
म्हणे रात्री
तसा
गाडीला
ऑर्केस्ट्रा बघू,
प्लॅन करता
होऊ नका देऊ.
नाच करू, नाचू बिचू, डान्स करू, मस्तपैकी जेवण करून येऊ.
हे माझी गाडी. अरे पण डिझेल डिझेल कुणाचं?
डान्स करू, मस्त जाऊ.
लका सरपंच आला तुझा बाप आता लका आमदार व्हायचं तुला, आमच्या
अरे गाडी घेतली ना एवढी पन्नास
अरे मस्त आहे, पैसा आहे
कोण सांगू,
लाखाची.
बापाकडे.
आमच्या कोण घे तुला डिझेल काय
मस्त आहे, मला पैसा आहे.
अरे पन्नास.
लका रे.
काय म्हणते तुमची पाटील की भांडणं तांडणं नाहीत ना गावात?
भांडण कसं काय होणार राव? आणि ही तंटमुक्ती अध्यक्ष कशाला आहेत आपल्यात? हं.
काय तुम
आपण असल्यामुळे भांडण नाही होत, पण चालूच असतंय आता कुठेतरी.
नाही नाही, तुमच्यामुळं माझ्या जीवाला घोर नाही. माझी
अहो, तुम्हाला अडचणीत नाही आणणार सरपंच आम्ही.
अहो म्हणूनच माझं व्यवस्थित चाललंय.
आम्ही दोघं जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत तुम्ही रिलॅक्स राहायचं,
हा
नाही नाही
अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
आणि हो का, मला तर काही टेन्शन नाही, सगळं चांगलं आहे, घरो घरीदारी सगळं चांगलं आहे माझं.
बरं पाटील, तुमचं पोरं काय करते?
हा पोरग, अहो नाव कमी आहे गावाचं नाही, देशाच्या नकाशात आपल्या गावाचं नाव मला विचारा.
हा गावात
म्हणजे काय करणार आहे?
म्हणजे नेमकं काय?
अहो पैलवान होऊन आलाय तो, आता कोल्हापूरला पाठवलं त्याला.
कधी पाठवलं?
हा, पाटील म्हणजे पाटील आहे भाऊ.
त्याचं स्वप्न आहे आणि माझं सुद्धा हिंद केसरी जिंकायची आणि राज्यात नाव गाजवायचं आपल्या गावाचं, ही आमच्याला डोक्यात आहे.
वा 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 पाटील
मग
शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा बरं का.
हा, अहो तिकडं हरवून आलाय ते सगळ्या पैलवानांना, म्हण लय मोठा पैलवान आहे तो.
हा
काय हरून आलाय
तो हरून आला आहे का पहिलो ना?
नाही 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 नाही, तिकडच्या पैलवानांना चितपट केलंय त्याने असं म्हणतोय मी.
असं सांगा ना.
अरे तुम्ही काय माहित ठेवाऱ्या करायचा का काय मला कळणार.
हा नाही नाही पण होय कुठं बातमी नाही, टीव्हीवर फोटो नाही बरं.
नाही नाही हं? हा तुम्ही सांगितलं नाही कधी
अहो तो म्हणला आत्ताच बोबाटा करू नका, पण तुम्ही जवळचे म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
हरून आलाय असं म्हणते.
अरे सरप्राईज द्यायचे म्हणलं गावाला आपण सुद्धा. असं झंझावात आहे नुसतं पोरग मध्ये पैलवान आहे.
तुमच्या लक्षात आलं का सरपंच?
हा
ते हरून आलाय म्हणतात, म्हणजे काय हरून आलाय?
शिवाय ऐका सरपंच,
एक तर हरून आलाय का तो हरून आलाय विचारा
त्याला कुठलं वाईट व्यसन नाही किंवा कुठल्या वाईट वळणाला नाही, एकदम संस्कार चांगले केले तुम्ही.
नाही पहिलवान म्हणलं पहिलवान म्हणल्यावर अहो पाटील पहिलवान पहिलवान म्हणल्यावर तो निर्व्यसनी असणारच.
अहो सगळ्यात महत्वाचं, अहो मलाच वळा नाही म्हणलं पोराला काय म्हणून नसणार आहे
नाही तुमचं वळण माहिती आहे आम्हाला.
आम्हाला.
माहित आहे ना.
होय
हा
आणि मग
हा आपल्याला माहिती.
हा, मग आता कुठे पोरग कुठे आहे आता?
बर
आता ते सराव करतोय ना ते पैलवानकीचा, तिकडे मळ्यात गेलेला आहे.
बर पाटील पाटील
आज होय.
हा
चंपाबाईचं बरं आहे का?
हिवाळा.
तुम्ही आता माझं घेतलं सगळं विचारून.
हा,
अहो माझं तर नाव कमिणारच आहे, पण तुमचं पोरग काय करतंय ते सांगा की मला.
माझं पोरग?
हा
अहो माझं पोरग डायरेक्ट राष्ट्रपती होणार आहे.
हा
स्वप्न आहे,
हा, राष्ट्रपती व्हायचं स्वप्न आहे.
अध्यक्ष राष्ट्रपती
स्वप्न आहे त्यांच्या मुलाला.
अहो सरपंच आहे गावचा, आणि मग त्याला राष्ट्रपती करू शकत नाही का मी?
नाही, तुम्ही आहेत सरपंच, ही सत्य आहे.
अहो तर जोरदार तयारी चालली माझ्या पोराची.
करतान करतान
कसली राष्ट्रपती होय.
मला सांगून गेले अभ्यास करायला चाललोय मला झाडाखाली.
बघा बर का.
हा
हा
नाही असं राहतं त्यांचं स्वप्न आहे
हो,
तुम्ही कधी म्हणले नाही माझं पोरग एवढं शिकलंय, आता एवढं प्रॅक्टिस करते,
म्हणलं.
आता पोराचं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे.
अभ्यास करते.
आता पाटलाने विचारलं म्हणून सांगतोय.
यांना नाही माहिती कधी, मला कधी नाही म्हणले तुम्ही.
अहो खरंच राष्ट्रपती करायचं त्याला.
शुभेच्छा तुम्हाला
बरं आहे,
हा
पण तुमच्या मुलाच्या.
मला काय म्हणायची, आता यांचा राष्ट्रपती होणार आहे, तुमचा काय होणार आहे सांगायचं
ह.
हा,
तरी.
हा, माझं पोरग तर म्हणतंय मला कलेक्टरच व्हायचं.
तुमचं काय होणार आहे?
हा
अरे बाप काय
हा, लय अभ्यास चालू आहे त्याचा.
अरे
मा माल आहे मग कलेक्टर म्हणलं.
हा, मला
होय
आणि मग आपण तिघ तसं हे तर चांगल्या क्वालिटी बाज म्हणले, पोरं बी तशीच
मालासाठीच म्हणतोय. तो काय म्हणला
अहो
निघाली पाहिजेत ना.
तो काय म्हणला तुम्ही आता गावाचे अध्यक्ष असल्यामुळं तंटामुक्तीचे आमचे कायमच भांडणं मिटवण्यात गेलं, मी तरी पैसा कमी तो म्हणून कलेक्टरच्या म्हणला जातो भाऊ पोस्टवर, असं त्याचं स्वप्न आहे.
अरे मग खरंच गावाचं नाव मोठंच होईल.
मग राव मग तुमचा पोरगा अभ्यास करीत असेल.
हा, मग अभ्यास त्याचा काय दुसरा अजिबात काय करीत नाही, अभ्यास म्हणजे अभ्यास.
हा, कुठं करतोय अभ्यास?
मळ्यात गेलाय बघ, कोणते पोर आल्यात म्हणलं, आता मग कोणते पोर आहे तर बघावं लागेल. मळ्यात कुठे गेलं
नाही असताना अभ्यास करीत बसले असते पोर.
नाही नाही, मग माझा पोरगा गेलाय मला अभ्यासाला.
तुमचं, कुठे गेले?
आमचा म्हणलं मळ्यात सराव करतोय मी कुस्तीचा, मग काय मग
म्हणजे हे एकत्र तर नसताना गेले कुठं मळ्यात
म्हणजे शिक्षण विथ पैलवानकी असं डबल.
मग शिकवलं तर आहेच ना त्याला, सगळं शिक्षण दिलंय त्याला.
नाही नाही, तुमचं
मग
दिलं असं
तुमचं शिक्षण जास्त झालेलं मुळे नाही नाही, शा बरोबर.
अहो शाळा संपली शेवट. मग
तुमच्या शिक्षणाचा टाइम आला ना.
हा,
माझ्या नाही पोराच्या म्हणतोय मी, पोरग ती काय म्हणतात ना डिग्री फिग्री ती सगळं शिकून बसलाय.
हा,
वर्गच राहिले नाही शिल्लक.
मग पुढं पहिला तिचा एकच वर्ग होता, तिकडे पाठवला.
हा
राम राम.
हे बापूराव आले.
राम राम.
काय चाललंय?
बसलोय, हे ऐकतो यांचं काय चाललंय काय नाही. सरपंच बसले.
तुम्ही काय लय धावत पडत आले?
हा, तुम्हाला दमका लागलाय
दम लागायसारखंच राव.
काय? काय
काय आता काय सांगायचं, सांगायसारखे का
हा? काय पण झालं काय
काय झालं काय?
तुम्ही अधिक तुमचा पोरगा सरपंच, तुमचं पाटील, तुमचं पोर कुठेच पोर मळ्यात
मळ्यात? हा, अभ्यास मळ्यात गेले म्हणलं
अहो माझं पोरगा अभ्यास करतोय मळ्यात.
हा राष्ट्रपती होणार आहे यांचं पोरग.
सकाळ दररोज.
माझं पोरगा
यांचं
हा
हा, माझं कलेक्टर होणार आहे, अभ्यास करायला गेले.
राष्ट्रपती होणार
आणि माझा हिंद केसरी
आणि तुमचं
पहिलवान
पैलवान.
पैलवान.
पहिलवान झालाय त्यांचा.
हा
आयला खरं राव, तुमचं स्वप्न खरं बरं का.
का का काय झालं कुठं?
अभ्यास चाललाय पोरांचा. आता काय सांगायचं, आता मी बघून आलो म्हणत
तुम्ही बघितलं का?
मग आमच्या पोरं तशी येत.
अभ्यासच करणार ते, दुसरा अजिबात त्यांना सुचत नाही.
हा, वेगळा नाद नाही अजिबात पोरांना.
अजिबात नाही बरं.
तुम्ही पुढाऱ्याची लेकरं ती. हा
अभ्यासच करणार शेवटी.
हा
अहो पुस्तक पुस्तक न पुस्तक
हा
हा हा.
लुंगा खाली आणि मोबाईल हातात असा आणि चाललंय ना अभ्यास.
हा असा
एक करते डिंग चांग डिशांग डिंग चांग डिशांग डिंग चांग डिशांग. एक म्हणते ती पोरगी लय चांगली आणि एक
ए अरे का ह्यो काय आपल्या पोरांना नाव ठेवायला आला काय ह्यो मग?
नाव नाव बापूराव, तुम्ही नाव नाव आमच्या पोरांना ठेवू नका.
काय राव अभ्यास आणि काय पोर तुमची. हा मग
अहो अहो, आम्ही आम्ही कोणत्या क्वालिटीची पोरं, आम्ही आमची पोरं त्या क्वालिटीची निघणार ना.
चांगला अभ्यास करतात करू दे लेकरांना. हा शेवटी आम्ही संस्कार दिलेत, संस्कार.
बरं आता हे तुम्हाला खोटं वाटतंय का? हा खोटं वाटतंय ना?
खोटंच वाटतंय. हा हा
आता तुम्ही काय करा, पोर माळ्यात बसल्या झाडाखाली सगळी.
हा हा
हा तुम्ही हळूच आडबाजून जा, पहा काय करतात हिरं.
जर का खोटं निघालं हा गाठ आमच्याशी सरपंच बघा, हे जर का खोटं बोलत असला
हा खोटं निघलं तर तुम हा बघा जाऊ बघा किती खर्च करतात कोण.
अरे माझं पोरगा असं वागू शकत नाही, ही काय बी सांगतोय ह्यो.
हा
पहिलवान पोरग आहे ना, जर खोटं निघालं ना उचलला तिथंच त्याला. चला बघायला.
हा बघा बघा तुम्ही
हा
बर तू
याच्यात खोटं तर नाही.
कुस्तीच लावायची.
खोट जर निघालं ना टंगडच मोडितो तुझं.
हा
हा चालेल तुमचं
चला सरपंच तुम्ही
चला चला सरपंच
बघा बघा तुम्ही
चला चला चला.
चला. हा
बघा खाल्ला
चला.
चला
त्यांची बघा.
बघा पाटील,
बरं तुम्ही.
हा
हातच्या कंकणाला आरसा कशाला?
हा लगेच होऊन जात.
हा
याची देई याची डोळा, सोक्ष मोक्षच लावू.
ठरलं.
चला भाऊ,
चला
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 तू तू आमच्या बरोबर संशय घेतलाय, चांगलं
चला चला
काय
हा चला ना.
नाही.
त्याला त्याला घे संग.
खरं नाही तुझं आता, काय खरं नाही. हा संघ संघ
चल संग
चला
पुढे घ्या.
चल चल
चला.
चला चला इकडं चला.
इकडे येत ना.
आज याचं काय खरं नाही.
जायचं का आज बघायला?
कुठं?
नको काय?
हा जायचं ना भाऊ, मी पण मी
प्लॅन ठरलेला आहे.
फक्त म्हाताऱ्याला कोणत्या घरी गपचूप या.
नाही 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 कळण कळण
हा मी गाडी घेऊन येतो
हा
नाही कळायचं.
डिझेलचे.
मा म्हातार मा म्हातार लय बेकार आहे बाबा, लय
नाही नाही नाही
कळू नका.
मारले मला.
काय अडचण येणार? आज काय करणार?
डिझेलचे सोय लावा. गौतमी बाई
मला लय कठीण
आज काय अडचण नाही येणार काय?
बाबा आज गौतमी.
ए पळ.
आहे. मरू तिकडं. कोणाला रे?
कोण आहे?
होय, होय, म्हाताऱ्याचं म्हातारं आलंय.
ए काय बघतोय
अयो बाबा, अयो बाबा, अयो अयो,
थांब. काय काय करतो
ए इकडे इकडे
चपलाने हाणलं बाई हाणलं. हा
सरपंच आपण तर लय म्हणत होतो पोर आमच्या असीन तसीन
इकडे इकडे. कशी काय
पाटील, तुमच्या पोरामुळे माझं पोरग बिघडलंय.
तुम तुमच्या पोराने पहिलवान करायला
माझ्यामुळं.
मग
तिकडे लावलं कोल्हापूरला.
अहो तुम्ही तर लय म्हणता माझं पोरग राष्ट्रपती करायचं. अरे कशाच राष्ट्रपती करणार तुम्ही?
हे हे तुमचा पहिलवान पोरग आल्यामुळे घोटाळा झालाय, त्यांनी फितवलं.
हा कलेक्टर करणार होते, कुठे गेला कलेक्टर आता?
आता आता तुम्हाला म्हणला
हा?
अध्यक्ष, यांच्या पोरामुळे माझं पोरग
हा
अहो पैलवान आहे पैलवान, माझं पोरग काय असं तुमच्या पोरामुळे बिघडलं उलट माझं.
बिघडलंय.
ते काय झालं पहिलवान की करता करता त्याला हे नाद लागले म्हणून इथं घेऊन बसलाय तू.
अजिबात नाही, नाही नाही नाही,
बापराव कुणाच्या पोरामुळे कुणाची बिघडली सांगा तुम्ही.
या अध्यक्षाच्या पोरामुळे बिघडलेत आपली पोरं. पाटील
माझा पोरगा माझा अभ्यास करताय, तुमचं पोरग आल्यामुळे झालं.
हा अभ्यास
हा
पाटील याच्या पोरामुळे बिघडलेत.
मोबाईल वर अभ्यास करतोय, हिरोईनी बघतोय आणि कलेक्टर होणार म्हण. काय सांगता तुम्ही?
हा म्हणजे एकामेकाला ही ही हा
तुमच्या पोरांनी खरंच अभ्यास केलता का तिकडे जाऊन? हा कोल्हापूरला अभ्यास करतात काय, पहिलवान
शिवाय
मग तो जिंकून आलाय तिकडून.
की करतात?
असला असला अभ्यास आहे का कोल्हापूरचा?
हा इकडे येऊन पोराला ही
अहो तुमच्या पोरांमुळे नादावला तो, नाही तर तो लय
हा,
आमचे पोर अभ्यासच
पैलवान मोठा आहे.
अहो तुमचा फाईल बिघडावले आमचे पोरं.
करीत होती. हा
पहिलवान कधी बिघडत नसतो.
त्याला फक्त कुस्ती ते कुस्ती, त्याला अभ्यासातलं काय येतं?
तुम्ही हा अभ्यासातलं नका का काय आहे ना, पण हिंद केसरी होणार आहे तो.
तसं आमच्या पोरांना असं असं हिंद केसरी.
आणि तो झाला बी असता. ही तुमच्या पोरांनी घोटाळा घातलाय सगळा. आधी स्वतःची पोरं सांभाळा तुम्ही.
बघा हे चोराच्या चोराचे उलटे बॉम्बा बघा,
अजिबात नाही पाटील, पाटील पाटील अजिबात नाही. तुमच्या पोरामुळे माझं पोरग बिघडलंय.
तुमच्या पोरामुळे बिघडले.
तुम्ही अजिबात
हा अजिबात नाही
अजिबात नाही.
सरपंच
हो
सरपंच, तुमच्या
सरपंच
हो अहो
पोरग
तुमच्या
तुम्ही हो हो हो
हे बघा, माझे पोरग चांगले,
अजिबात नाही.
परत तुम्ही तुम्ही
हो
तुम्ही अजिबात
तुम्ही ऐका ना,
तुमच्या पोरामुळे बिघडलंय.
हे बघा, अरे
तुमच्या तुमच्या पोराला नीट वळण लावलं नाही
थांबा थांबा हो
आजपासून मला तोंड
तुम्ही.
थांबा थांबा थांबा
बघायचं नाही तुमचं अजिबात.
नका बघू, आम्हाला गरज नाही.
अध्यक्ष तुमच्या पोरामुळे आमचं पोरग
थोडं ऐका.
तुमच्या तुमच्या बी
हो
बिघडलं.
पोरामुळं तुमचं
पाटील पाटील
हा
पोरग कुठं लगेच अध्यक्ष हे होणार होतं.
थांबा थांबा थोडं ऐका थोडं ऐका थोडं. अहो काय म्हणता तुम्ही?
काय ऐकायचंय?
पोरांची तरी काय चूक, पोरांची तरी काय चूक आहे?
यांच्या पोरांनी ह्यांच्या पोरांनी माझ्या पोराला वाईट वळण लावले, वाईट वळण
हा, पोरांची काय चूक आहे?
काय चूक
लावलं.
तुम्ही काय केलं?
आहे मग? कुणाची चूक आहे?
हा कस काय?
तुमची चूक आहे.
आमची काय चूक आहे?
वीस वीस हजाराचा मोबाईल, पंचवीस पंचवीस हजार मोबाईल, हा, आणि
एक लाखाचा मोबाईल घेऊन दिला या सरपंचाच्या पोरांनी.
पाटील
अभ्यासाचं नाव
हा आयफोन
पाटील बापूराव म्हण बापूराव म्हणतो ते तथ्य.
मग
नाही खरं वाटतंय मला बी, चुका आपले बी आहेत काही.
अहो माझ्या पोरांनी एक लाखाचा मोबाईल घेतला,
बघा, ऐका
आयफोन घेतला, आयफोन.
मला ऑनलाईन अभ्यास करायचा आहे.
ऐका ऑनलाईन
मला काय म्हणला माहितीये का माझं पोरग, सरपंचाच्या पोराने एक लाखाचा मोबाईल घेतलाय पप्पा आयफोन, मला नको का काय? मी घेतला बा आपला तीस हजार रुपयाचा.
बघा, ऐका काय झाले
माझी तीच भानगड झाली. मला म्हणलं बघा त्या पुढाऱ्यांच्या पोरांजवळ लाखा लाखाचा फोन,
हा
मग?
आणि मी काय गरीबाच आहे काय म्हणलं. अरे म्हणलं आपण का माघार घ्यायची, तुला बी धरणं तू सव्वा लाखाचा घे म्हणलं.
ऐका आता कोणाची हा
बघा म्हणजे जगातल्या कुस्त्या बघायच्या होत्या का त्याला मोबाईलवर?
आशा आशा इथं
अरे खरंच आता आपल्याच तोंडात हाणून घ्यावं का आता?
नाही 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 तसलं झालंय.
ती इथं काय म्हणतंय, काल तमाशाला गेलो मी ऐकलं, आता चाललो होतं त्यांच्या गप्पा, काल तमाशाला गेलो ती दाखवते.
मला वाटतंय खरंच आहे ना ही बापूरावचं वाक्य लय महत्वाचं आहे.
पाटील पाटील बरोबर आहे.
आई बापांनीच लक्ष द्यायला पाहिजे.
हा, आई बापांनीच दिलं पाहिजे.
आपल्या पोरांकड आपण लक्ष
हा
आपणच लक्ष द्यायचं.
नाही दिलं, आपण बसलो गावाचा उठा रेटा करीत.
आणि आपण बसलो खुशारख्या मारीत गावात,
आपण
हो
माझा पोरगा असा, माझा पोरगा तसा, आणि पोरगा काय करतो बघितलं तुम्ही?
गावाच्या मिठीत बसलो, आपलंच कोणी मिटवाय नाही. आता
नाही बघितलं.
आता आपण एक धोरण करू, आपण आधी आपली पोरं सुधारू,
आणि मग
आपले
मग गावाचं बघू.
गावाचं बघू.
हो
आधी ते मोबाईल काढून घेतलं पाहिजे पोरांकडून.
राईट, अगदी बरोबर आहे.
मोबाईल तर काढलेच पाहिजे, पण त्यांना शिस्तही लावली पाहिजे, तर गावाला शिस्त लागेल.
शंभर टक्के खरं.
बरोबर आहे तुम्ही म्हणता ती.
आता ही ही आता चार दोन जण होती, हे आपल्या पोरांमुळे चार दोन जण आली होती.
आता आपापल्या घरी जाऊन आहे ना
नाही तर
मग
उद्या काय म्हणणार आहे तर ह्या अध्यक्षाच्या पोराने असं केलं, सरपंचाचं पोरगा असं करतंय.
हा पुढाऱ्यांचीच पोरं नीट नाही तर आपल्या पोरांना निघाले तर मग गावात लय पुढार का प्रचार
हा
हे पा, तुम्ही तुमचं पोरग घरी जाऊन रेटा चांगलं, मी माझं पोरग
मारायला.
हे मी
आता हिसकाच दाखवतो त्याला,
झोपाटतो.
मी तर काठीने हाणतो त्याला.
हा हा अजिबात हाय काहीच करू नका कोणी.
हा
मला सांगा ना, तुम्ही एवढे वर गेलेले, पोरण्यास गेले, तुम्ही असं धुकं पडताल ना? हा
नाही तर काय राव,
नाही,
म्हणजे आम्हाला
आपले
खरंय
वर लावतो का आताच?
नाही नाही नाही, म्हणजे
आपण
खरंय खरंय.
एवढं ऊस ऊस बदल.
तर लय मोठ्या स्वप्न बघतो पोरांबद्दल, आपण तर जातो ना पार्क खाली लोक.
हा
अहो स्वप्न फार धुळीला मिळाली ना आपली.
मग काय झालंय?
चला आधी
आता आपण आधी आपली पोरं सुधरवायची, मग गावाची बघायची.
आणि मग बघू.
हा चला आता चला चला.
चला.
चला, ही योग्य.